सर्वांना नमस्कार. आम्ही तुमच्या संपर्कात आहोत GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आवश्यक असल्यास विराम देणे शक्य आहे. तुम्ही कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू शकता. आता आपण संस्थेचे मुख्य निर्देशक पाहू. Hanesbrands Inc, ticker H B I. सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Hanesbrands Inc उपवर्गातील आहे. क्लोदिंग ब्रँड्स सत्तेचाळीस संस्था विश्लेषणात भाग घेतात. व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. उणे दहा पैकी सहा गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक चार गुण आहे. जर आपण संपूर्ण बाजाराच्या चौकटीत अगदी व्यापकपणे पाहिले तर लक्षात घ्या की संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध साठी सहा गुण Hanesbrands Inc. कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालींची तुलना करून Hanesbrands Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहू शकतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Hanesbrands Inc वजा चौदा पूर्णांक सहा टक्केची गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांविरुद्ध नऊ पूर्णांक नऊ टक्के. कंपनीचे बाजार भांडवल Hanesbrands Inc एक डॉलर पंचावन्न सेंट अब्ज मूल्य आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल दोनशे त्र्याहत्तर डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे शून्य डॉलर चार सेंट अब्ज आहे. बावन्न डॉलर अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. बाजार आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Hanesbrands Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक पाच सहा आठ टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक शून्य सहा आठ टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब उणे एक पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेवर दोन डॉलर तेरा सेंट अब्ज कर्जाची जबाबदारी आहे. कर्ज ते पुस्तक भांडवलीकरण प्रमाण भांडवलाच्या सहा हजार पस्तीस टक्के आहे.
कंपनीचे कर्ज पातळीचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीच्या बाजार मूल्याचे तिच्या कमाईचे गुणोत्तर शून्य आहे. उपवर्गासाठी सरासरी सत्तावीस पूर्णांक चार आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्याचे त्याच्या नफ्याच्या गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे दोनशे बावीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई दोनशे चार डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक चार आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक सहा आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल तीन हजार पाचशे ऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. उपश्रेणीमध्ये सरासरी पाच पूर्णांक आठ टक्के सह सीमांतता उणे सहा पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचारी संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा सात पूर्णांक दोन आठ सात टक्के आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा एक हजार एकशे त्र्याऐंशी टक्के जास्त आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम अडतीस हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये चारशे पंच्याऐंशी हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम उणे पाच पूर्णांक चार हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी पॉइंट सात हजार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे प्रति वैयक्तिक कर्मचारी विक्रीचे प्रमाण सत्याऐंशी हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये तीनशे आठ हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. विक्रीसाठी व्यवहारांचे प्रमाण अकरा टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी पाच पूर्णांक सात टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी छत्तीस टक्के पातळी दर्शवते. Hanesbrands Inc.
उपवर्गात रसी पातळी चौदा अंदाजे पंचावन्न टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे पॉइंट चार आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे पाच डॉलर नऊ सेंट आहे. चला प्रत्येकासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यांकन माहिती प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. विश्लेषणाचा परिणाम म्हणून Hanesbrands Inc मूल्यांकनाची संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर चार डॉलर एकोणचाळीस सेंट वर विक्री ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीतील बदल या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडली गेली आहे. संस्थेचे मूल्यांकन पद्धती वापरून मूल्यांकन केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या स्तर तीन वर सेट केला आहे. स्टॉप लॉस पाच पूर्णांक सात आठ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. त्यानंतर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर सी यू आर व्ही मुख्य खरेदी ऑर्डर आहे. मुख्य कराराचा व्हिडिओ चॅनलवर आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करताना मुख्य किंवा बॅलन्सिंग. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.